अंदाजपत्रक तयार केलेलं आहे मनपा बजेटचं जे बजेट तयार केलेलं आहे त्याच्या आज आपण ते त्याचं डिक्लेरेशन करतो आहोत. त्या संदर्भात आज जी आपली प्रेस कॉन्फरन्स आपण आयोजित केलेली आहे त्याच्यामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मी जे आपलं बजेट संदर्भातलं मनोगत आहे ते आपल्या समोर मांडतो. तिच्यामध्ये डिटेल्स जे आपली आकडेवारी असणार आहे ती आकडेवारी, प्रत्येक विभागाचा जो काही आपल्याला अपेक्षित उत्पन्न आहे आणि काही महत्त्वाचे ठळक प्रोजेक्ट्स जे आम्ही घेणार आहोत तर त्याच्या संदर्भामध्ये आम्ही माहिती देऊ. महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाचे कलम एकशे तीन व कलम एकशे चार नुसार सन दोन हजार चोवीस पंचवीसचे सुधारित अंदाजपत्रक, याच्यामध्ये सुरुवातीची शिल्लक जी आहे ती बाराशे चौतीस पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी, यामध्ये महसूल तसेच महसुली जमा चार हजार सदुसष्ट कोटी असे एकत्रित जमा त्रेपन्न पाच हजार तीनशे दोन पॉईंट पंचेचाळीस कोटी एवढी जमा टोटल आणि खर्च चार हजार सहाशे तीन कोटी एव याच्यासह सहाशे अठ्ठ्याण्णव पॉईंट सत्याऐंशी कोटी शिलकीचा हा दोन हजार चोवीस पंचवीसचा आपला सुधारित अंदाजपत्रक असणार आहे. आणि जो पुढच्या वर्षीचा आपला अंदाजपत्रक आहे तिच्यामध्ये ते आपण महान महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाचे कलम पंच्याण्णवनुसार जे सादर करत असतो तिच्यामध्ये जी आपली सुरुवातीची सुधारित बजेटमधली ओपनिंग बॅलन्स असतो म्हणजे सिक्स नाईन्टी एट करोड जो आपला ओपनिंग बॅलन्स असणार आहे आणि अपेक्षित जमा म्हणजे एकूण टोटल रिसीट्स जे आहेत आम्हाला त्या चार हजार सातशे एकोणचाळीस कोटी अपेक्षित आहेत. असा एकूण पाच हजार चारशे अडतीस पॉईंट एकसष्ट कोटी ही टोटल रिसिट्स साईडला असणार आहे आणि अपेक्षित खर्च जो आहे तो पाच हजार तीनशे नव्याण्णव पॉईंट शून्य पाच कोटी आमचा अपेक्षित आहे दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये. आणि हे सगळं केल्यानंतर एकूण आपला जो शिलकीचा अर्थसंकल्प आहे हा एकोणचाळीस पॉईंट छप्पन्न कोटीच्या शिलकीचा अर्थसंकल्प आपण आज सादर करत आहोत. परिवहन उपक्रमासाठी याच्यामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मी आपल्याला आता सांगणार आहे. एकदा माझं निवेदन आटोपल्यानंतर आपले जर काही हे असतील, प्रश्न असतील तर त्याच्यामध्ये मला डिटेल्स मग त्याला उत्तर देता येईल. तर प परिवहन उपक्रम जे आहे त्यासाठी सुद्धा महानगरपालिकेच्या बजेटमधनं आपण त्यांना काही क्रॉस सबसिडायझेशन जे असतं ते करत असतो. तर दोन हजार चोवीस पंचवीसच्या सुधारित अंदाजपत्रकामध्ये साधारणतः एकशे पासष्ट कोटी रुपये आपण रक्कम त्यासाठी ठेवली आहे, जी आपण ट्रान्सपोर्ट युनिटला चोवीस पंचवीसमध्ये एकूण वर्ग करणार आहोत आणि पंचवीस सव्वीससाठी एकशे सत्तर कोटी एवढी जी रक्कम आहे ती आपण परिवहन विभागाला वर्ग करणार आहोत.
दोन हजार पंचवीस आणि सव्वीस मधला जो आता आपला अंदाजपत्रक आहे, तिच्यामध्ये या वर्षी आपल्याला एकूण चार हजार सातशे एकोणचाळीस कोटी हा टोटल रिसिट्स अपेक्षित आहे. तिच्यामध्ये मनपाची जी स्वनिधी आहे, म्हणजे मनपाच्या स्वतःच्या ह्याच्यात आहे, त्याच्यात तीन हजार पाचशे बहात्तर कोटी ही मनपाची स्वनिधी असणार आहे. आणि शासनाकडनं आम्हाला जे अनुदान प्राप्त होणं अपेक्षित आहे ते म्हणजे अकराशे सदुसष्ट पॉईंट चोपन्न कोटी, एक हजार एकशे सदुसष्ट पॉईंट चोपन्न कोटी. आणि जर आपण महसुली खर्च आणि भांडवली खर्च बघितला तर दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये एकूण महसुली खर्च हा दोन हजार तीनशे चौसष्ट कोटी व भांडवली खर्च हा दोन हजार आठशे बहात्तर कोटी एवढा अपेक्षित आहे. म्हणजे.